मोबाईल व्हॉट्सअपवर एक लिंक आली आणि त्या लिंकमध्ये असलेली कस्टमर सपोर्ट फाईल बघण्यासाठी क्लिक केले असता OTP न देता क्रेडिट कार्डवरून 1,80,000 रुपये गायब झाल्याचा प्रकार केडगाव उपनगरात समोर आला. या प्रकरणी अनोळखी सायबर भामट्याविरोधात सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या संदर्भात केशव निवृत्ती सानप, राहणार रभाजीनगर केडगाव यांनी फिर्याद दिली. हा प्रकार सोमवारी 10 जूनला दुपारी झाला. त्यानंतर त्यांनी याबाबत बुधवारी 12 जूनला दुपारी नगरच्या सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 420 प्रमाणे गुन्हा दाखल केला. पुढील तपास सायबर पोलीस करत आहेत. दरम्यान सर्रासपणे बँकेतून बोलत आहे असे सांगून OTP मागवला जातो. OTP घेऊन सायबर भामटे पैसे गायब करतात, परंतु OTP न देताही पैसे गायब झाल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे कोणत्याही लिंकवर क्लिक करणे महागात पडू शकते. त्यामुळे नागरिकांनी सर्व खातरजमा केल्याशिवाय अशा फसव्या लिंकवर क्लिक करणे टाळावे असे आवाहन सायबर पोलिसांनी केले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.